ठीक आहे, चला. घड्याळावरला आपला आजचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी आपण घड्याळीतले जे काही पाच प्रकारचे प्रश्न असतात ते आपण सविस्तरपणे पाहू. ठीक आहे. सो पहिला प्रश्न असा आहे की सीताचे घड्याळ दर तासाला 5 सेकंद समोर जाते. कुठं जाते? समोर जाते. दर एक तास झाला की किती सेकंद पुढे जात आहे? 5 सेकंद पुढे जात आहे. ठीक आहे. तर सोमवारी सकाळी, कधी? सोमवारी सकाळी 9 वाजता घड्याळ बरोबर लावले तर बुधवारी सकाळी 9 वाजेपर्यंत किती वाजले असतील? सगळ्यात पहिले परीक्षेमध्ये किंवा आपण अभ्यास करत असताना एक गोष्ट फार महत्वाची आहे, आपल्याला प्रश्न कळाला पाहिजे. काय कळायला पाहिजे? प्रश्न. बऱ्याच लेकरांना प्रश्नच कळत नाही. आता उत्तर आलं येईल आपल्याला, पण प्रश्नच नाही कळाला तर संपलं. कारण की कधी ध्यानात राहू द्या, आणि प्रश्न कधी पण अधुरा वाचायचा नाही, पूर्ण वाचायचा. काय आपलं कसं असतंय की बाबा खालीलपैकी कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व नाही? काय प्रश्न काय होता? खालीलपैकी कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व नाही? त्यानं फक्त क वाचलं आणि पहिला पर्याय लिंबू होता, कर कर गोल गेलं. ते काय म्हणे नाही. लक्षात आलं का? आणि नसणाऱ्याचा पर्याय चौथा होता. म्हणजे एवढा सुद्धा तुम्हाला प्रसंग अवधान ठेवूनच पेपर सोडावा लागतो, हे ध्यानात राहू द्या. म्हणून मी आधी सांगतोय परत की तुम्ही किती अभ्यास करता याला काहीच महत्व नाही. तुम्ही परीक्षेतले 90 मिनिटं कशी देता, कसं प्रिपरेशन असते तुमचं, ते फार महत्वाचं आहे. वर्षभर काय काशी केली ते कोणी विचारणार, पण 90 मिनिटात तुम्ही काय करता हे फार महत्वाचं आहे. आलं लक्षात? सो तर हा प्रश्न आपण सोडू. बघा, सीताचं घड्याळ दर तासाला 5 सेकंद काय पडतं? समोर जातं, आहे की नाही? कुठं जातं? 5 सेकंद समोर जातं. तर 9 वाजता घड्याळ लावलेले कधी? सोमवारी. कधी लावलं? सोमवारी. पा, कधी लावलं? सोमवारी लावलं. आपण घड्याळ कधी लावलं? सोमवारी. सोमवार, मंगळवार आणि बुधवार एवढ्या दिवसाचा काय दिलेला आहे रे? वेळ दिलेला आहे. तुम्हाला माहित आहे 24 तासाचा काय असतो? दिवस असतो. किती तासाचा? 24 तासाचा दिवस असतो, हे ध्यानात राहू द्यायचं. म्हणून 24 तास कधी होत असतात? सकाळी 12 ते संध्याकाळी 12 24 तास होतात का? नाही. आज सकाळी 12 ते उद्या सकाळी 12 किती तास होतात? 24 तास होतात. हे आपल्याला कॅल्क्युलेशन जमलं पाहिजे. दुसरी गोष्ट, एका मिनिटात किती सेकंद असतात? 60 सेकंद असतात. एका तासात किती मिनिट असतात? 60 मिनिट असतात. आता आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या मॅनेज करता आल्या पाहिजे. सो बघा, किती वाजता लावलं रे सोमवारी? 9. पा, सोमवारी 9 ते मंगळवारी 9. पा, सोमवारी 9 ते मंगळवारी 9 किती तास होतात रे? 24 तास. मग मंगळवारी 9 ते बुधवारी 9 किती तास होतात रे? 24 तास. म्हणजे एकूण तास किती आले भैया?
48 तास हे एकूण तास आले. आणि बाईचं घड्याळ एका तासाला किती सेकंद पुढे जात आहे? 5. तर 48 तासाला किती? तिरपा गुणाकार. विशाल पाय, आता तिरपा गुणाकार कसा करतो मी हो. <laughs> आता बाय, एका तासाला किती बापू? 5. तर 48 तासाला किती? याला काय म्हणायचं? तिरपा गुणाकार. कोणता गुणाकार? तिरपा. मग पहा, तिरपा गुणाकार करता आला पाहिजे. मग तसं नसेल जमत तर बापा आपल्या गरिबीचा गुणाकार करू आपण. आठा पाच पंचाठ 40, हातचे आले 4, पाच चोक 20, वीस चार 24, म्हणजे किती सेकंद? 240 सेकंद पुढे जाते. परंतु आपण सेकंदाचं रूपांतर मिनिटात करू शकतो की नाही? करू शकतो. त्यासाठी 240 ला कशाला? या 240 ला 60 ने काय करा? भागा. मग पहा, 0 0 कटला, 6 1 6, 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18 आणि 6 चोक 24, म्हणजे किती मिनिटं आले? 4 मिनिटं. म्हणून तुमचं उत्तर आलं 9 वाजून 4 मिनिटे. आणि हे जर जमलं तर तुम्ही झाला पोलीस, आणि नाही जमलं तर मग तो कार्यक्रम पक्का आपला पुढच्या वर्षी पुन्हा, आहे की नाही? आणि आपण लढायचं नाही, काय करायचं? लढायचं. कुठं लढायचं? इथे येऊन माझ्याजवळ. लक्षात घ्या. आता बघा, आता तुम्हाला एक घड्याळ माहित झालं. एक घड्याळ पुढे गेलं तर काय करायचं माहित झालं की नाही? आता दोन्ही घड्याळ एकदाच लावू आपण. दोन्ही घड्याळ म्हणजे एक वेगळा प्रकार आहे. आता याचं एका घड्याळाचं जर काढता आलं तर तुम्हाला दुसऱ्या घड्याळाचं काढता येते, बरोबर आहे. पुढे जाणारा असो किंवा मागे जाणारा असो, प्रोसेस सेम, पद्धत सारखीच. ठीक आहे. आता बघा, इथं काय म्हणताय? एक घड्याळ दर तासाला 6 सेकंद पुढे जाते. किती सेकंद रे बाबा? 6. व दुसरे घड्याळ दर तासाला 6 सेकंद मागे पडते. मग जर सकाळी 8 वाजता दोन्ही घड्याळे बरोबर लावली, कधी कधी लावली? सकाळी 8 वाजता दोन्ही घड्याळे बरोबर लावल्यास दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता त्यात किती फरक असेल? आता बघ, जेव्हा दोन घड्याळे लावलेली असतात आणि जेव्हा तुम्हाला फरक विचारलेला असतो तेव्हा फरक याचा अर्थ होतो दोन्ही घड्याळाच्या आलेल्या वेळेतली बेरीज करायची, त्याला आपण काय म्हणतो? फरक असे म्हणत असतो. ठीक आहे. सो then आता बघा, मला सांगा बरं रे, आज किती वाजता लावलं घड्याळ? 8 वाजता. आणि सकाळी किती वाजेपर्यंत? 4. किती तास होतात? 8 ते 4. पहा बरं, किती होतात सांगा पटकन. बरं, 8 ते 8 किती होतात? 24. पण लावलं कितीला? 4ला. कोणत्या दिवशी म्हणते रे? दुसऱ्या दिवशी. ठीक आहे.
म्हणजे आज जर लावलं तर याच्यातून वजा करा, किती तास होतात? 20 तास होतात. किती होतात बेटा? 20 तास होतात. आलं लक्षात? मग आता पहा, इथं तुम्हाला थोडस मी समजावून सांगतो. पहा, 20 तास होतात. मग जर आपण पहिलं घड्याळ काढू, काय करू? पहिलं घड्याळ काढू. पहा, पहिलं घड्याळ काढू की एका तासाला किती सेकंद? 6 सेकंद. तर 20 तासाला किती सेकंद? मग सांगा किती उत्तर आहे त्याचं? 6 दोन्ही 12, 120 सेकंद. म्हणजे 0 0 कटला, 6 दोन्ही 12, म्हणजे 2 मिनिटे. काय आलं? 2 मिनिटे. जर पहिल्या घड्याळाचं. आता पहा सेम, हे पहा सेम. दुसरं आता हे घड्याळ काय होतंय? पुढे जाणारे आहे, पुढे जाणारे. हे घड्याळ कसं आहे बाबा? पुढे जाणार आहे. आता हेच घड्याळ काय करतंय? मागं पडतंय. वेळ पण सेम आहे, तीच वेळ आहे. लक्षात आलं का? म्हणून आता बघा, आता समजा हेच पद्धत येणार, म्हणजे याचा अर्थ त्याचंही उत्तर किती येणार आहे? 2च येणार. म्हणून 2 अधिक 2 बरोबर 4. उत्तर काय असेल? 4 मिनिटाचा फरक पडेल. किती मिनिटाचा? 4 मिनिटाचा. आता याचं शॉर्टकट सांगू का तुम्हाला मी? पहा, दोन्ही घड्याळाचे शॉर्टकट सांगण्याचा प्रयत्न करतो, समजते का पहा. आता बघा रे, कितीने पुढे जाते? 6ने. कितीने मागं पडतंय? 6ने. पहा, म्हणून दोघांची बेरीज करा बरं. 6 आणि 6 12, 6 आणि 6 12. मग एका तासाला पहा, एका तासाला 12, तर 20 तासाला किती? असंही करू शकता बरं का तुम्ही, म्हणजे एवढा घोळ करायची गरज नाही, शॉर्टकट मध्ये उत्तर काढता आलं पाहिजे. मग पहा, 12 दोन्ही 26 भागीला 24, 12 दोन्ही 24, किती आलं? 24. पहा, भागीला 60, 0 0 कटला. पहा, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24. डायरेक्ट उत्तर आलं. डबल डबल करायचं काम आहे का? नाही. म्हणून तुम्हाला डायरेक्ट उत्तर, जर तुम्हाला कधी घड्याळातला फरक विचारला तर जे म्हणजे असं सांगतात ना तुम्हाला की पहिलं घड्याळ 6 सेकंद पुढे जाईल व दुसरे घड्याळ 6 सेकंद मागे पडेल, तर त्या दोघांची बेरीज करायची आणि बेरीज करून काय करायचं? एका तासाला 12 सेकंद आणि जी वेळ दिलेली असते त्या वेळेतला डिफरंट म्हणजे किती तास येतात ते काढायचं, तेवढ्या तासाला किती, असा तिरपा गुणाकार करायचा आणि उत्तर काढायचं. ठीक आहे. सो आता नेक्स्ट पहा, आता दुसरा प्रश्न आहे आपल्याकडे. कोणता प्रश्न आहे दुसरा? पहा, दुपारी 1 किती रे? दुपारी 1, पहा, दुपारी 1 ते दुपारी 5 वाजेपर्यंत, दुपारी 1 ते दुपारी 5 वाजेपर्यंत मिनिट काटा तास काट्याला किती वेळा वलांडून पुढे जाईल? किती वेळा वलांडून पुढे जाईल? किंवा हाच प्रश्न कसा येतो पहा, किंवा किती वेळा, काय, किती वेळा 0 अंशाचा कोन करेल? किंवा हाच प्रश्न कसा येतो, किती वेळा परस्पर विरुद्ध दिशेने जाईल, किती वेळा परस्पर विरुद्ध दिशेने जाईल. पहा, याचा अर्थ हे काटा फिरायला लागला म्हणजेच प्रत्येक तासाला एकदा त्याच्या अंगावरून जाणार, अंगावरून जाणार म्हणजे एकदा तो सरळ रेषेत येणार त्या तासावर, म्हणजेच तो किती अंशाचा कोन करणार, 0 अंशाचा कोन करणार. मग तुम्ही एक गोष्ट बघितलेली आहे की 12 तासात 11 वेळा मिनिट काटा तास काट्याला वलांडतो, म्हणजेच 12 तासात 11 वेळा मिनिट काटा तास काट्याच्या वरून जातो, म्हणजेच 11 वेळा 0 अंशाचा कोन करतो, म्हणजेच 11 वेळा त्याला परस्पर विरुद्ध दिशेला काय करतो, ओलांडत असतो, हे की नाही, जातो त्याच्या परस्पर विरुद्ध दिशेला. मग अशा वेळेस काय करायचं की एकूण तास वजा 1, आपण तास बघायचे. आता जर तुम्ही बघितल्या की बघा आता समजा उदाहरणार्थ 1 2 3 4 5, किती झाले हे 5. बरं, अंकात जर घेतलं, पहा लक्षात राहू द्या, जर असे अंक लिहिले, असे अंक लिहिले तर 5 वजा 1 करा, उत्तर किती येते 4. म्हणजे आता या तिन्ही प्रश्नाचं उत्तर काय आलं 4, तिन्ही प्रश्नाचं उत्तर काय आलं 4. आणि बाबा जर असं केलं तर पहा इथं 1, इथं 2, इथं 3 आणि इथं 4, म्हणजे असा 4च वेळा येतो, लक्षात आलं ना. पहा 1 ते 2 1, 2 ते 3 1, 3 ते 4 1 आणि 4 ते 5 1, म्हणजे 4 वेळा. पण आप अगर टाइम पकड़ते हो तो ऐसे पूरा टाइम पकड़ने का और उसमें से एक वजा करने का, 12 ते 1च्या दरम्यानची वेळ त्याच्यामध्ये मायनस झालेली असते. सो म्हणजे या तिन्ही प्रश्न, जर तुम्हाला आता प्रश्न आला की बाबा सकाळी, तुम्हाला असा प्रश्न आला सकाळी 6, किती, सकाळी 6 ते सकाळी 11 वाजेपर्यंत मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडेल, तर मग पहा 6 ते 7, 7 ते 8, 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11, मग किती झालं 5 वेळा 5. मग जर असं घेतलं तुम्ही 6 7 8 9 10 11, आहे की नाही. आता हे किती झालं 3 आणि 3 6, 6 वजा 1 किती 5, लक्षात आलं, 6 वजा 1 किती 5. पण जर तुम्ही असं घेतलं 6 ते 7 1, 7 ते 8 2, 8 ते 9 3, 9 ते 10 4, 10 ते 11 5, लक्षात आलं. म्हणजे तुम्ही असंही करू शकता, असंही करू शकता. हे अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर काढता येतं, ठीक आहे. आता दुसरा प्रश्न पाहू आपण. आता पहा दुसरा प्रश्न काय, सचिनचे घड्याळ प्रत्येक तासाला 5 सेकंद, किती सेकंद रे बाळा, 5 सेकंद मागे पडते. रविवारी दुपारी 3 वाजता, रविवारी दुपारी 3 वाजता ते बरोबर लावले तर किती वाजता लावले? 3 वाजता. लक्षात घ्या बरं का, रविवारी दुपारी 3 वाजता ते बरोबर लावले तर बुधवारी दुपारी 3 वाजता कोणती वेळ दाखवेल? मग मॅडम असं लिहायचं आपल्याला रविवार, नंतर सोमवार, नंतर मंगळवार आणि नंतर बुधवार. पण रविवार ते सोमवार 24 तास, सोमवार ते मंगळवार 24 तास, बुधवार मंगळवार ते बुधवार 24 तास. मग किती होते? 4 4 4 नंतर 12 12 आहे की नाही? 72 तास. किती तास? 72 तास. मग याचं घड्याळ बघा किती रे? तासाला 5 सेकंद काय होते? माग पडते. मग जर एका तासाला 5 सेकंद मागे पडत असेल तर 72 तासाला किती सेकंद मागे पडते? असं तिरपा गुणाकार करा, आहे का नाही? मग आता पहा, आपल्या गरीब, आपण गरीब आहे गणिताच्या बाबतीत, म्हणून आपण काय करा, 72 गुणिला 5 करा. 5चा पाडा येत आहे आपल्याला, आणि नसेल येत तर मग याच नाही इकडं. पाच दोन्ही 10, 10 शिल 10 शिल 10 मार मला <laughs> 10 शिल 0, हातचा आला एक. मग पहा 5 7 35, 35 आणि 1 36. पाय मग 360 सेकंद आले. याला 60 काटा 0 0 कटला 6 6 36. म्हणून वेळ आता हे मायनस करायचे तुम्हाला, काय करायचंय? मायनस. वेळ कोणती दिलेली आहे दादा? 3 वाजताची. म्हणजे तुम्हाला हे 6 मिनिटे वजा करायचे असतील तर 4 वाजून 60 मिनिटामधून करावं लागतील. सॉरी, 2 वाजून 60 मिनिटामधून. किती? 2 वाजून 60 मिनिटे. 3ची वेळ आहे, बरोबर आहे. हा सॉरी, पहा 2:60 म्हणजे किती? 3 वाजले. अब मिनट में से मिनट वजा करने के इसलिए अपन 2:60 लिखे. अगर ऐसा आता था ना कि 6 मिनट 10 सेकंड, तो अपने यहाँ क्या लिखना पड़ता था मालूम क्या? 2 वाजून 59 मिनिटे 60 सेकंद. लक्षात आलं? म्हणजे सेकंदातून सेकंद वजा करायचे आपल्याला, असं असते. मग आता याच्यातून वजा करा 6, 60तून 6 गेले किती? 54. म्हणजे उत्तर आलं 2 वाजून 54 वेळ दाखवेल. किती वेळ दाखवेल? 2:54ची वेळ दाखवेल. ठीक आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन बघ, आता लास्ट वाला प्रश्न आहे हा. पहा, तुम्हाला सांगते की 10 वाजून पहा 10 वाजून 25 वाजेचा विरुद्ध कोन किती? आता विरुद्ध कोन काढायचा. विरुद्ध कोन काढायचा म्हणजे तुम्हाला कोणता कोन जमला पाहिजे?
सरळ कोन जमला पाहिजे. आता विरुद्ध कोन काढायचा पाहिजे, सरळ कोन जमला पाहिजे. मग सरळ कोन कसा काढतात तुम्हाला माहिती आहे? कसा काढतात माहिती आहे की नाही? मग बघा आपण काढू सरळ कोन बरं का. ताण घेऊ नका. पहा, 10 काय आहेत रे? तास. आणि 25 काय आहेत? मिनिट. मग तासाला किती न गुणा? 30 न. उत्तर किती आलं? 300. 25 ला किती न गुणा? 5.5 ने. समसंख्या असेल तर 11/2 ने, विषम संख्या असेल तर 5.5 ने. मग आपल्याला गुणाकार करा, हे दशांश नाही समजून गुणाकार करायचा. मग पहा 55 गुणिला 25, ज्याच्या एकक स्थानी 5 असतात, ज्याच्या एकक स्थानी 0 असतो त्याचा पाडा म्हणायला आपल्या गरीब लोकांना सगळ्यात सोपा जातो बा. मग 25 पाचा 125, 125 म्हणजे किती? 125, 125 ला 5, हातचे आले 12, पुन्हा 25 पाचा 125, 125 12 137, म्हणजे इथं आलं 137.5. किती आलं उत्तर? 137.5, बरोबर आहे. मग आता मोठ्यातून छोटी संख्या काय करा? वजा करा. म्हणजेच 300 वजा 137.5, दशांश स्थळ सारखी करा. ठीक आहे. मग पहा या तीनातला इथं घ्या, इथं घ्या, इथं घ्या, सरळ सरळ. आता गडबडीत सांगायला लागलं म्हणजे तुमच्या लक्षात यायला लागलं कसं घ्यायचं ते. पहा मग इथला इथं घेतला, इथं इथं 10तून 5 गेले 5, इथं राहिले 9, 9तून 7 गेले 2, ठीक आहे, इथं राहिले 9, 9तून 3 गेले किती? 6, मग इथं राहिले 2, 2तून एक गेला 162. हा सरळ कोन आला. कोणता कोन आला रे? सरळ. आता विरुद्ध कोन काढायचं म्हणजे काय करायचं? हा, मग 360 वजा 162.5, म्हणजे इथं घेतला 162.5. मग परत इथं काय केला? 6तला इथं घेतला, इथं 10तून 5 गेले 5, इथं राहिले 9, 9तून 2 गेले 7, इथं राहिले 5, 5तून 6 जातात का? नाही. म्हणजे 3चा घेतला, 15तून 6 गेले 9, इथं राहिले 2, 2तून एक गेला 1, 97.5. हा कोणता कोन आहे? विरुद्ध कोन आहे. आलं लक्षात सगळ्यांच्या? ठीक आहे.